राम राम मंडळी, कसे आहात सगळे? आज मी आली आहे दुबईमधील Desimart, जिथे गणपती आणि गौरीच्या खूप छान इको फ्रेंडली मूर्त्या मिळत आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे, दुबईत राहणं म्हणजे तिकडचे रूल्स आणि सगळ्या गोष्टी फॉलो करणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि दुबईमध्ये जर तुम्हाला कोणत्याही मूर्तीची स्थापना करायची असेल तर ती इको फ्रेंडली पाहिजे, ज्याने निसर्गाला कोणत्याही प्रकारची हानी नाही झाली पाहिजे. तर इकडे तुम्हाला इको फ्रेंडली गणपती बाप्पा आणि गौरी पूजनसाठी छान छान मूर्त्या मिळतील. सात इंचापासून ते तीस इंचापर्यंत तुम्हाला मूर्तीची साईज मिळेल. आवडेल ती मूर्ती तुम्ही बुक करू शकता. आणि त्यांच्याकडे फक्त जेवढे शॉपमध्ये आहेत तेवढ्याच मूर्त्या नाही, तर त्यांच्याकडे गोडाऊनमध्येही भरपूर मूर्त्या आहेत. डेकोरेशन तर तुम्ही बघूच शकता किती सुंदर आहे. इथे गौरी आणि गणपतीचे सगळे छान डेकोरेशनचे सामानही मिळेल तुम्हाला. गौरीच्या पूर्ण बॉडीचे पार्ट आणि दागिने तुम्हाला मिळतील. पाट, चौरंग, पूजा सामग्री पण इकडे आहे. इतकंच नाही तर नाही, वेगवेगळ्या प्रकारचे कलरफुल असे तुम्हाला फेटेही मिळतील. हार आहे तिकडे, ज्वेलरी आहे आणि ते पण सगळं रिझनेबल प्राइसमध्ये. रांगोळी आहे, रांगोळीचे साचे आहे, फुलांच्या माळा आहेत आणि तेही सगळ्यात छान क्वालिटीमध्ये. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे ना, हे आपले सातारकर आहे. ऐकूनच खूप छान वाटलं की या शॉपला तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि ह्यांच्याकडे इतकं काही छान सामान मिळतंय. पूर्ण UAE मध्ये होम डिलिव्हरी तुम्हाला फ्रीमध्ये मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आणि ॲड्रेसवरती लवकर व्हिजिट करा आणि इको फ्रेंडली गणपती बाप्पा आणि गौरी मूर्ती लवकर आपल्या घरी घेऊन या.
खरंच.